नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर तथा अंबरनाथच्या नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांचा सुपुत्र माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस शुभेच्छांच्या वर्षावाने साजरा झाला. यावेळी केक कापून निखिल वाळेकर यांना शुभेच्छा देण्यात आल्या. निखिल वाळेकर हे शिवसेनेचे कल्याण भिवंडी युवासेना निरीक्षक आहेत, तसेच अंबरनाथचे माजी नगरसेवकही आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यास अंबरनाथ शिवसेना विभाग प्रमुख, संघटक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी तसेच मित्रमंडळी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सत्य आणि स्पष्ट निर्भेळ व्यक्तिमत्व असलेले निखिल वाळेकर हे अंबरनाथचे भावी आमदार आहे, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात अंबरनाथ शिवसैनिकांमध्ये तसेच मित्रमंडळी अंबरनाथ नगरवासियांकडूनही बोलली जात आहे. निखिल वाळेकर यांचा प्रभागात जनसंपर्क दांडगा आहे. प्रभागाच्या समस्या असो, त्वरित ॲक्शन घेत नगरपरिषदेकडे पाठपुरावा करीत ती समस्या व त्यांची ताबडतोब निवारण करण्यात निखिल वाळेकर सातत्याने करत आहे. प्रभागात करत असलेल्या कामाचा सपाटा, प्रभाग नागरिकांच्या प्रत्येक सुखदुःखात धावून जाणारे नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर हे आमचे भावी आमदार आहेत, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. सर्वांनी निखिल वाळेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांना महाराष्ट्र राज्य भिवंडी जिल्हाध्यक्ष व निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली आहे. आपल्या कार्याशी एकनिष्ठ असलेले अंबरनाथचे नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात धुमधडाक्यात साजरा झाला. The bureau report, Discovery T V News. हा होता डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.